नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी सागर चव्हाण आपणा सर्वांचं टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेडमध्ये सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बांधवांनो, सध्या हा एप्रिल मंथ एंडिंग चालू आहे. तर आता मंथमध्ये बऱ्यापैकी सर्व ठिकाणी टेम्परेचर भरपूर वाढलेलं आहे आणि अशा अवस्थेमध्ये आपल्या सर्व पिकामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेमही चालू आहे. तर याच्यावर आपल्याला एक सोल्युशन म्हणून टिरॉन न्यूट्रिशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं Siliflora, त्याच्यानंतर पुढे जाऊन बाबा हा टेम्परेचरमध्ये आपल्याला मोठ्या प्रमाणात सकिंग पेस्टचा अटॅक होतो आणि तसंच त्याच्याबरोबर आपलं जी काय पानांची साईज पाहिजे आहे, विगर पाहिजे आहे, ती विगर भेटत नाही, झाडांचे ब्रँचिंग होत नाही, वाढ होत नाही आणि पाण्याचा ताण बसतो आणि पाण्याचा ताण बसल्यामुळे झाडाची वाढ होत नाही. तर हा ताण, पाण्याचा जो ताण आहे ते सहन करून झाडाची वाढ हे Siliflora काम करतं. तर आपण या ठिकाणी प्रात्यक्षिक बघू शकता, या ठिकाणी Siliflora 2 मिलीनं धारणा होण्याची स्टेज होती त्यावेळी आपण याला स्प्रे केला होता. तर या ठिकाणी फळधारणा, फुलधारणा होऊन नंतर सेटिंग ही चांगल्या प्रकारे झालं आहे. पहिल्या वर्षीचा हा धरलेला फळ धरलेला आहे पेरूमध्ये. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता 150+ पेरूचं सेटिंग आहे. शंका असेल याच्या बाबतीत तर अवश्य तुम्ही खाली दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता.